पासून मी या निमित्ताने स्वागत करतो. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझ्या हस्ते आणि विशेषतः माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसं नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेनी निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाही आहे म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय. यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल, उरण असेल, पनवेल असेल, या सर्व तालुक्याची तालुकानिहाय देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलण्या अजून सुरू आहेत, अंतिम स्तरावरती आहेत. परंतु काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि कर्जत असेल, उरण असेल, इकडे निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल, मी असेल, तिकडे बबन पाटीलजी असतील, भोईर साहेब जे माजी आमदार आहेत, या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेला आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निव्वळ फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे. आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तसंच ए बी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि ए बी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. पक्ष देईल तो उमेदवार त्याच्या मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता की आम्ही सर्वजण एक संघाने, एक जिद्दीने, एक जोमाने, कारण शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवण्याचं काम चाललेलं आहे, वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आणि आता काय आमचा जो शत्रू आहे ते किती जणांना शत्रू मानतो हेच समजत नाही, कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल त्यांना उशिरा का होईना पण शहाणपणा आता थोडा सुचलेला दिसतोय आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते. आणि आता त्यांना ते दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहेत हे लक्ष आल्यानंतर लक्षात आल्यानंतर की राष्ट्रवादीचे विद्यमान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय. असं असला तरी देखील काय हरकत नाही, तर त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय हे आम्ही बघायची गरज नाही. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं, असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरदचंद्रजी पवार, शेकापाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी आणि विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते आणि नेते आहेत, मग नाना पटोलेजी असतील, पृथ्वीराज चव्हाणजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, ह्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे. आणि आम्ही तेवढ्याच आघाडीपुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूहरचनेच्या माध्यमातूनच बी एल ए असेल, बी एल ओ असेल, ह्याचाही सर्वेक्षण स्वतःवरून सरदेसाईंना ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती. त्यांनी प्रामाणिकपणे येऊन सर्व पाहणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असं देखील रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा जी लोकसभेला होती त्याहीपेक्षा जास्त यंत्रणा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून खोपोलीवरून झाली असं म्हटलं तर ते अयोग्य होणार. धन्यवाद.
विधानसभा
तिथून ही सीट आम्ही आमच्याकडे ठेवणं, अर्थात ती ती सीट आहेतच, कारण विद्यमान जे असलेले आमदारांचे बाबतीतली चर्चा सर्वसाधारणपणे होते.
अनेक विभागवाईज सीटच्या शेअरिंगच्या चर्चा पूर्ण झालेल्या आहेत. आता पश्चिम महाराष्ट्र, कारण हा मावळचा एक भाग असतो, वरचा एक असल्यामुळे त्या लोकसभा निहाय त्याच्यातली पण चर्चा होते. एक मुंबईची चर्चा पण अंतिम स्वरूपात गेल्या आठवड्यामध्ये झालेली आपल्याला सर्वांना लक्षात आली आणि मी ती झाल्यानंतरच या बाबतीतली अधिकृत घोषणा ही सीट आमच्याकडे आल्यानंतर, कारण अनेक लोक देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत, काहींना असं वाटतं की ही सीट इकडे जाईल का तिकडे जाईल, असेही काही लोक आहेत, पण ते न करता पक्षाकडेच ही सीट राहायला पाहिजे असा निर्धार जो आम्ही कार्यकर्त्यांनी केला आणि ज्याला दुजोरा पक्षप्रमुखाने दिला आहे दिलेला आहे आणि त्याच्यानंतरच उमेदवारीची बाबतीतली चर्चा निश्चित होईल आणि त्या अनुशासनाने सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते, आणि हे मी सांगायची गरज नाही, आपण वर्ष दीड दोन वर्ष आपण बघतात की ज्यावेळी इकडे आमदारांनी सोडण्याची भूमिका, गद्दारी करण्याची भूमिका घेतल्यानंतर पक्षातला प्रमुख जरी देखील नेता गेला असेल तरी देखील पक्षातला खालचा कार्यकर्ता गेलेला दिसलेला नाही आणि सर्व स्तरावरती आहेत, किंबहुना कार्यकर्ते गेलेले आता परत यायला लागले अशी ही भावना आहे आणि त्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे आणि योग्य वेळी रीती योग्य रीतीने तो उमेदवार दिला जाईल. आणि होणारच आहे. जसं मी अगोदरच सांगितलं, विभागवाईज बैठका सुरुवात झालेली आहे. आता पश्चिम महाराष्ट्र, रायगड, मराठवाडा ह्याही सर्व जे आहेत वैयक्तिक चर्चा या स्तरावरती होणार आहे. प्रत्येक पक्षाला अधिकार आहेत की आपापले उमेदवार किंवा इच्छुक कोण आहेत, संघटना म्हणून कोण आहेत, काय आहेत, कारण शेवटी महाविकास आघाडीचे सर्व सीट शेअरिंग झालेले नाही. तर हे काय आम्ही आमच्या पक्षात नाही, तुम्ही तर समोर बघितलं तर अनेक लोकांनी तिकडनं एबी फॉर्म मिळेल का तिकडनं एबी फॉर्म मिळेल अशी शोधाशोध पण करायला सुरुवात केलेली आहे. मी नावं सांगायची गरज नाही, तुम्हालाही माहीत आहे याच तालुक्यातून. तर मला असं वाटतं ते काय अयोग्य अशातला भाग नाही, परंतु जिकडे आमची भूमिका आहे आम्ही कामाला लागलेलो.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.